राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये सध्या मान्सूननं आपली दमदार हजेरी लावलेली आहे. सोलापुरातही गेल्या 2-3 दिवसांपासून जोरदार पाऊस पाहायला मिळतोय. मुसळधार पावसामुळे सोलापुरात 2 जणांचा मृत्यू झाला असून एक व्यक्ती जखमी झालाय. सोलापुरात वेगवेगळ्या गावांमध्ये वीज कोसळल्याच्या घटना घडलेल्या आहेत. वीज कोसळल्यानं दोघांचा मृत्यू झाला. याशिवाय एक व्यक्ती जखमी झाला असून 2 शेळ्या दगावलेल्या आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील गुर्देहळी गावात वीज कोसळल्यानं आमसिद्ध गायकवाड या 67 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला असून गायकवाड यांच्या 2 शेळ्याही दगावलेल्या आहेत. कुंभारी गावात बिल्लोळी डक्के या 48 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. वीज पडल्यानेच डक्के यांचा मृत्यू झाल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात पाठवल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर दोड्डी गावात वीज कोसळल्यानं शंकर राठोड हे वृद्ध व्यक्ती जखमी झाल्याची माहिती आहे. जखमी राठोड यांना उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रोहिणी नक्षत्रानं सोलापूर जिल्ह्यात जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. जिल्ह्यातील 91 पैकी 82 महसुली मंडळात 5 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडलाय. सोलापूर जिल्ह्यातील नरखेड परिसरात जोरदार पावसाच्या सरी कोसळत आहेत. मागील 2 दिवसांपासून विजांच्या कडकडाटात वादळी वाऱ्यासह पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. मलिकपेठ, हिंगणी, बोपले या भागातील कोरड्याखट्ट पडलेल्या शेतांचे बांध फुटून पाणी वाहू लागले. दुष्काळ सदृश भागात जोरदार पाऊस झाल्यामुळे शेतकरी राजाला दिलासा मिळालेला आहे. तर सोलापूर शहरात पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळते. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. मागील अनेक दिवसांपासून सोलापूरकरांना पावसाची प्रतीक्षा होती. पावसानं बळीराजा सुखावणार आहे. मोहोळ तालुक्यात मुसळधार पावसामुळे ओढे नाले वाहू लागलेले आहेत. या पावसामुळे वैराग मोहोळ मार्ग खचला असून रस्त्यावर पाणीच पाणी पाहायला मिळालं. नरखेड ते मोहोळ दरम्यानची वाहतूक काही काळ खोळंबली होती, नंतर ती पुन्हा सुरळीत झाली.